सभागृह रीतसर चालणं आणि लोकांना न्याय मिळवून देणं, जनतेला न्याय मिळवून देणं, संवैधानिकरित्या सभागृह चालवणं हे क्रमप्राप्त आहे आणि ती अध्यक्षांची जबाबदारी आहे.
मीडियामध्ये दिसताना सुद्धा आमदार कधी कधी वेळेला असे रेलून बसलेले दिसतात.
वर्गात जर शिक्षक नसेल तर काय घडेल? माझं मत असं आहे की शेवटी विधानसभेचं सभागृह हे राजकीय आयडिओलॉजीज एक्सप्रेस करण्याचा एक प्लॅटफॉर्म आहे.
आता जवळपास सगळ्याच शाळा किंवा कॉलेजेसमध्ये पंच्याहत्तर टक्के अटेंडन्स कंपल्सरी असतो आणि जर तो अटेंडन्स पूर्ण नसेल तर आम्हाला परीक्षेला बसू दिलं जात नाही. तर तसं विधानसभेचं पण असं काही आमदारांसाठीचा अटेंडन्स असतो का?
कारण जर का तुम्ही विधानसभेत रेग्युलरली आला नाही ज्याच्यासाठी तुम्हाला पाठवलं आहे तर त्याची माहिती तर अवेलेबल असते, तर मतदार ठरवतात अशा व्यक्तीला आपण सभागृहात पाठवायचं की नाही.
हम्म. हो.
मला एक फार बरं वाटतं तुम्ही सांगितलं की लहानपणापासून लोक विधिमंडळाचं काम बघतात मुलं, हे अत्यंत चांगलं आहे लोकशाहीसाठी.
<laughs> हॅलो, नमस्कार, मी ओमकार जाधव.
आणि मी सावनी.
आम्ही दोघेही उजळणीच्या या नवीन भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. उजळणीच्या वेगवेगळ्या एपिसोड्समध्ये आपण महाराष्ट्राचं राजकारण आणि या सगळ्या नागरिकशास्त्रामध्ये लागणाऱ्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी कशा चालतात या आपण त्या त्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांकडनं समजून घेतो. आमदारांचं काम कशा पद्धतीनं चालतं, महापालिका कशा चालतात हे आपण समजून घेतलं. तर आमदार ज्यावेळेस कुठल्याही कॉन्स्टिट्युएन्सीमधले मतदारसंघात ते निवडून येतात त्यावेळेस ते जातात विधानसभेत. तर विधानसभेत गेल्यानंतर ते खरं तर काय काम करतात हे समजून घेण्यासाठी आजचा आपण हा स्पेशल एपिसोड करतो आहोत. आणि आपल्यासोबत आहेत विधानसभेचे आत्ताचे अध्यक्ष श्री राहुल नार्वेकरजी आणि त्यांच्यासोबत आज आपण समजून घेणार आहोत की विधान परिषदेत विधानसभेमध्ये एक्झॅक्टली काय पद्धतीनं काम चालतं, तर त्याचसाठीचा आपण खास एपिसोड आज करतो आहोत.
येस, आणि उजळणी हा तोच फॉर्मॅट आहे की आपण परीक्षेच्या आधी आपल्या काही खास आवडते शिक्षक असतात त्यांच्याबरोबर विषयाची उजळणी करतो आणि तेव्हा आपला विषय तो नीट लक्षात राहतो. आणि नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांची परीक्षा आता आलेली आहे, त्यामुळे आपण कशासाठी मतदान करतो या विषयाची उजळणी आपण एक्सपर्ट्सकडनं करून घेतोय. तर विधानसभेची कामं या सगळ्याबद्दल तुमच्याशी आज उजळणी करून घ्यायची. तर पहिलाच प्रश्न आहे की विधानसभा नक्की कशी चालते, काय प्रकारे विधानसभेचं कामकाज चालतं?
संसदीय लोकशाहीमध्ये आपण जी संसदीय लोकशाहीची पद्धत स्वीकारलेली आहे गव्हर्नन्सची, त्याच्यात प्रतिनिधित्व रूपात लोकशाही चालते आणि प्रतिनिधी मग वेगवेगळ्या स्तरावर असतात.
हम्म.
अगदी ग्रामपंचायतीपासून ते संसदेपर्यंत आपण आपले प्रतिनिधी निवडून देतो.
बरोबर.
त्यातलाच एक भाग म्हणजे विधानसभेत किंवा विधान विधानसभेत आपण आपले लोकप्रतिनिधी निवडून देतो.
हम्म.
विधानसभा ही लेजिस्लेटिव्ह बॉडी आहे, म्हणजेच त्यांचं प्रामुख्याने काम हे कायदे बनवणं आहे, कायदेमंडळ आहे.
हम्म, हम्म.
आणि म्हणून हे लोकप्रतिनिधी जे आपण निवडून देतो त्या लोकप्रतिनिधींवरती प्राथमिक जबाबदारी राज्यातले कायदे बनवण्याची असते आणि ती जबाबदारी पार पाडत असताना राज्यात विविध विषयात काय भूमिका घ्यायला पाहिजे यावरती त्यांचं त्यांच्या ते ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत त्या मतदारसंघातलं मत काय आहे हे प्रतिबिंबित करायचं हा एक प्लॅटफॉर्म आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यामुळे ही लेजिस्लेटिव्ह बॉडी he Dzire, will and expectations प्रत्येक मतदारसंघाचं रिफ्लेक्ट करणारी, प्रतिबिंबित करणारी ही एक बॉडी आहे.
हम्म. ओके. तर आता आपण हे बोललो की कसे वेगवेगळे आमदार त्यांच्या त्यांच्या लो मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि त्यांचं रिप्रेझेंटेशनसाठी कायदे बनवण्यासाठी सगळ्यांसाठीचे त्या लोक विधानसभेत असतात. तर विधानसभा अध्यक्षांचं नक्की काय पद्धतीनं त्यात काम असतं? कारण म्हणजे जर आपण शाळेचं स्वरूप जर बघायला गेलं की जर शाळेतले सगळे विद्यार्थी आहेत, वर्ग भरलेला आहे, तर जे शिक्षक जे सगळा तो वर्ग मॅनेज करण्याचं काम करतात, तसं त्या पद्धतीनं काम असतं की काय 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 जबाबदारी असतात?
अगदी सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वर्गात जर शिक्षक नसेल तर काय घडेल, ते घडू नये तर त्याच्याकरताच विधिमंडळात विधानसभेत डेकोरम मेंटेन करणं, नियमाप्रमाणे कामकाज करून घेणं, सगळ्यांना समान संधी देणं, एखादा विषय जर तोड प्रस्तुत केला असेल तर त्यावरती तोडगा काढणं, त्यावरती निर्णय देणं, हे सगळं विधानसभा अध्यक्षांचं काम आहे.
हो. हम्म. हम्म.
एकूण हे समाप्त करायचं तर मी असं म्हणेन की विधानसभा अध्यक्षांचं काम हे विधानसभा सुरळीत चालवणं हे त्यांचं मुळात काम आहे.
हो. ओके. म्हणजे हे थोडंसं तुम्ही ब्रेकडाऊन करून सांगू शकलात की काय पद्धतीनं तुमचा दिवस असतो? म्हणजे आम्हाला हे तर काय थेरॉटिकली माहीत आहे की विधानसभा मॅनेज करणं आणि सगळ्यांच्या रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज व्यवस्थित आहेत का, सगळे व्यवस्थित प्रश्न विचारले जात आहेत का, ते मॅनेज करण्याचं काम असतं. पण how does a day look like for you?
तर जेव्हा सत्र चालू असतं, म्हणजे सेशन चालू असतं, त्यावेळेला सुरुवातीला पहिली विध विधानभवनात गेल्यानंतर गटप्रमुखांबरोबर चर्चा होते. दिवसभराचं जे कामकाज असतं त्यात सुरळीने चालण्यासाठी सगळ्यांची सहमती घेऊन त्यावरती चर्चा होते. त्यानंतर प्रश्नोत्तराचा तास जनरली सुरुवातीला आम्ही घेतो. प्रश्नोत्तराचा तास झाल्यानंतर काही शासकीय कामकाज असतं, जसं अध्यादेश पटलावर ठेवणं किंवा जे अहवाल असतील ते पटलावर ठेवणं किंवा बिल इंट्रोडक्शन करणं, त्यानंतर लक्षवेधी सूचना असतात ज्याच्यात मुख्य राज्यातले गंभीर जे प्रश्न असतील किंवा तातडीचे प्रश्न असतील त्यावरती श सरकारचं लक्ष वेधून त्यावरती चर्चा घडवून आणल्या जातात.
हम्म, हम्म.
त्यानंतर एक काही शासकीय विधेयके असतील त्याच्यावरती चर्चा होते.
हम्म.
त्यानंतर प्रस्ताव असतील, सत्तारूढ पक्षांनी एखाद्या विषयावरती प्रस्ताव मांडला असेल त्यावर चर्चा होते किंवा विरोधी पक्षाचा दिवस असतो त्यावेळेला विरोधी पक्षाच्या नेमलेल्या दिवसात विरोधी पक्षाच्या प्रस्तावावरती चर्चा होते. असे वेगवेगळ्या आयुधातून चर्चा घडवून आणणं, त्यानंतर एखाद्या विषयावरती एकमत झालं नाही तर त्या संदर्भातला निर्णय देण्यापूर्वी मतदान घडवून आणणं किंवा एकूण सभागृहाचा सेन्स घेऊन त्या विषयाचा निर्णय देणं किंवा आपण बघितलं तर एकूण सभागृहात गोंधळ झाला असेल तर तो गोंधळही थांबवायला लागतो.
ओके. हम्म. हम्म.
मग काही वेळेला आम्हाला सभागृह तहकूब करायला लागतं किंवा थोडी त्याच्यापेक्षाही स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायला लागते.
हम्म.
पण सभागृह रीतसर चालणं आणि लोकांना न्याय मिळवून देणं, जनतेला न्याय मिळवून देणं याकरता संविधानिकरित्या सभागृह चालवणं हे क्रमप्राप्त आहे आणि ती अध्यक्षांची जबाबदारी आहे.
बरोबर.
मगाशी तुम्ही बोलताना एक छान शब्द वापरला, डेकोरम. आता आमची शाळेची फील्ड ट्रिप जेव्हा गेलेली तेव्हा आमच्यापैकी बऱ्याच जणांना असा पाय असा ठेवला म्हणून वरतून गॅलरीमधनं बाहेर काढलेलं. तर असे खूप स्ट्रिक्ट प्रोटोकॉल्स आहेत विधानसभेमध्ये, तर ते काय प्रकारचे आहेत? कारण मीडियामध्ये दिसताना सुद्धा आमदार कधी कधी वेळेला असे रेलून बसलेले दिसतात, तर काय प्रकारचं प्रोटोकॉल आहे?
आपण बरोबर म्हणालात की एकूण प्रोटोकॉल आणि डेकोरम हा सगळ्यांना ॲप्लिकेबल असायला पाहिजे, सभागृहाच्या बाहेर जे आहेत त्यांना पण, सभागृहाच्या आत आहेत त्यांना पण, आणि तो आमचा प्रयत्न असतो.
हम्म.
परंतु काही प्रथा परंपरेनुसार विधिमंडळाचं कामकाज चालतं. त्यावेळेला जरी गॅलरीमध्ये लोकं बसली असतील किंवा प्रेक्षक गॅलरीमध्ये असतील किंवा अधिकाऱ्यांच्या गॅलरीत असतील, यांना अदृश्य गॅलरी आपण म्हणतो, म्हणजे ते असले तरी ते तिकडे आहेत याचा भान न ठेवता कामकाज करणं अपेक्षित असतं.
हो.
त्यामुळे मला वाटतं थोडे गॅलरीमध्ये बसणाऱ्या लोकांनी पण कसं वागावं या संदर्भात पण प्रथा परंपरेचा काही रोल आहे, प्रेसिडेंट्सचा रोल आहे आणि त्या अनुषंगाने काही नियम बनवले गेले आहेत.
हो. हम्म, हम्म.
परंतु मला वाटतं हे नियम जे आहेत ते नियम समिती बनवते आणि नियम समितीत सगळ्या पक्षाचे आमदार असतात, प्रतिनिधी असतात आणि सो टू से विधिमंडळाच्या आतलं कामकाज, विधानसभेच्या आतलं कामकाज या नियमांवरती जास्त लक्ष देणं अपेक्षित आहे.
हो. आत्ता आपण हे सांगत होतो की काय पद्धतीनं प्रश्न विचारले जातात विधानभवनामध्ये आणि खरं तर त्या संबंधीचे कायदे बनवणे, अध्यादेश काढणे हे खरं तर त्या विधान मंडळाचं काम आहे. तर ज्यावेळेस कोणतेही प्रश्न म्हणजे कुठल्याही एक मतदारसंघातले आमदार प्रश्न एखादा उपस्थित करतात तर त्याचा कायदा किंवा अध्यादेश बनण्यापर्यंतची प्रोसेस कशी असते, मग काय काय पद्धतीतनं या सगळ्या प्रोसेसेसमधनं जातात?
एखादा कायदा जेव्हा बनला जातो तेव्हा सर्वप्रथम ते विधेयक जे आहे ते मांडलं जातं, इंट्रोडक्शनसाठी ठेवलं जातं, पुनर्स्थापना आपण पहिली इंट्रोड्यूस करून घेतो ते विधेयक आणि मग ते विधेयक कन्सिडरेशन विचारासाठी विचारात घेण्यात येतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे ह्या दोन्हीमध्ये तीन सरासरी तीन दिवसाचा गॅप असायला पाहिजे असा नियम आहे, म्हणजे इंट्रोडक्शन आणि कन्सिडरेशनमध्ये.
ओके.
आणि पण काही वेळेला अगदी तातडीचं असेल तर आपण नियम शिथिल करायची प्रोव्हिजन आहे आणि त्या अनुषंगाने आपण शिथिलही करतो.
हम्म.
पहिली आपण विधिमंडळात बिल इदर वरच्या सभागृहात म्हणजे परिषदेत किंवा खालच्या सभागृहात म्हणजे विधानसभेत हे इंट्रोड्यूस होतं आणि मग ते त्या सभागृहात कन्सिडरेशनसाठी येतं आणि त्या सभागृहात पास झाल्यानंतर परत दुसऱ्या सभागृहात जातं, तिकडे पास झाल्यानंतर ते कायद्याच्या मध्ये रूपांतर होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
जर का एखाद्या सभागृहात पास झालं नाही तर परत ज्या सभागृहात ओरिजिनेट झालं तिकडे पाठवलं जातं आणि तिकडे ते परत विचार करतात, त्याच्यावर काही सुधारणा करतात आणि परत पाठवतात.
हम्म.
पण विधानसभेने दोनदा एखादं विधेयक पास केलं की ते पास होतं.
ओके. हम्म. मंजूर होतं, कायदा होतो त्याचा.
हो.
म्हणजे आता ह्या सगळा जो प्रोटोकॉल असतो किंवा ही सगळी जी प्रोसेस असते ती आपल्याला पुस्तकातनं वाचून कळलेली असते किंवा अशा पद्धतीच्या काही चर्चांमधनं ती कायद्याची प्रोसेस येते. पण मीडियामध्ये बघताना सुद्धा असं कधी कधी भासवलं जातं किंवा ते खरं असू शकतं की विधानसभेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये राजकीय चर्चांचं प्रमाण कधी कधी जास्त वाटतं. तर ते खरंच आहे का, का फक्त हे पर्स्पेक्टिव्ह होतं?
बघा, माझं मत असं आहे की शेवटी विधानसभेचं सभागृह हे राजकीय आयडिओलॉजीज एक्सप्रेस करण्याचा एक प्लॅटफॉर्म आहे.
हम्म.
किंवा सरकार जेव्हा एखादं पक्ष चालवतं त्यावेळेला आपल्या विचारधारेनुसार लोकांचं हित कशात आहे हे बघून सरकार चालतं. त्यामुळे विधिमंडळात राजकीय डिबेट्स होऊ नयेत असं अपेक्षा करणं चुकीचं आहे.
हम्म.
कारण शेवटी लोकांसमोर जेव्हा आपण जातो तेव्हा आपली पॉलिटिकल आयडिओलॉजी काय आहे, डेव्हलपमेंटविषयी आपले मत काय आहेत, ह्याच्या आधारावरती मतं घेतो आपण.
हम्म.
मग जेव्हा आपण विधिमंडळात येतो, विधा सभागृहात येतो, त्यावेळेला त्या विचारांचा आपण आदर ठेवत ते सभागृहात मांडणं हे आपलं कर्तव्य आहे.
हम्म. हम्म.
आणि म्हणून त्याला जर आपण राजकीय डिबेट म्हणत असाल तर मला वाटतं ती स्वाभाविक आहे, अपेक्षित आहे.
मग हे प्रायोरिटाईज करणं अध्यक्ष म्हणून तुमच्या अखत्यारीत येतं का?
ओके. हो.
हो, आता अध्यक्ष म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार महाराष्ट्र विधानसभेत आहेत.
हो.
तर प्रत्येक जणाची अपेक्षा असते की त्याच्यासाठी जो विषय महत्त्वाचा आहे तो चर्चेला आणावा, त्याच्यावरची त्याच्यावरती चर्चा घडवून आणावी.
हम्म, हम्म.
परंतु वेळेचं मर्यादा आणि वेळेचं भान ठेवत प्रत्येकाची इच्छा पूर्ण करता येत नाही.
हम्म.
त्यामुळे त्यातल्या त्यात जे विषय अत्यंत तातडीचे आहेत किंवा जे नियमात बसतात त्या अनुषंगाने अध्यक्षांचं काम असतं की कुठचे चर्चेला घ्यावेत विषय, आणि त्या अनुषंगाने अध्यक्ष काम करतात.
हम्म, हम्म. ओके, पण त्याचे काही पॅरामीटर्स ठरलेले असतात का, प्रायोरिटीज?
हो, आता लक्षवेधीसाठी ती बाब अत्यंत महत्त्वाची असायला पाहिजे, ती फार जुनी नसायला पाहिजे, करंट इश्यूजबद्दल असायला पाहिजे, असे वेगवेगळे निकष आहेत.
हम्म. ओके.
त्यानंतर प्रश्न पण कुठच्या विषयावर विचारता येतील, ते स्वीकारायचे असतील तर ते अध्यक्षांना स्वीकृत करायला लागतील पहिले.
हम्म.
त्यानंतर पक्षाचं बॅले प प्रश्नांचं बॅलेट निघतं, म्हणजेच समजा अडीच तीन हजार पाच हजार प्रश्न एका अधिवेशनात आले तर ते सगळेच चर्चेला येऊ शकत नाही.
हो.
मग बॅलेटमधनं त्यातले काही प्रश्न तारांकित प्रश्न होऊन सभागृहात चर्चेसाठी येतात.
हम्म. हम्म. ओ. आ हम्म.
सगळी एकं सगळी एकंदर प्रोसेस बघताना म्हणजे लहानपणापासून आपण ते टी व्हीवर बघत आलोय आणि सगळ्यात इंट्रिगिंग इंट्रिगिंग गोष्ट
Yes, yes.
मला एक फार बरं वाटतं तुम्ही सांगितलं की लहानपणापासून लोक विधिमंडळाचं काम बघतात मुलं,
असं
<laughs>
हे अत्यंत चांगलं आहे लोकशाहीसाठी.
मग त्याच्यात ते आईज आणि नोज आवाजी मतदान असतं.
हो.
तर आवाजी मतदान हे कशा पद्धतीने चालतं, ते तुम्ही कशा पद्धतीने त्याचं हे करता?
ज्या वेळेला एखाद्या विषयावरती एकमत होत नाही त्यावेळेला त्या विषयावरती आपण मतदान घेतो आणि मग मतदान आवाजी पहिली आपण घेतो किंवा अध्यक्ष ठरवतात आवाजी घ्यायची गरज आहे की मतदान फिजिकल रूपात घ्यायची गरज आहे.
हम्म. हो.
आणि जर आवाजी मतदान घेतल्यानंतर कोणी स्प्लिट डिमांड केलं, डिव्हिजन डिमांड केलं, तर मग आपण डिव्हिजननी घेतो.
Okay, okay. आता आपण काय याला जर आपण विधानसभेला वर्ग किंवा क्लासरूम किंवा शाळेचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर शाळेमध्ये आता जवळपास सगळ्याच शाळा किंवा कॉलेजेसमध्ये पंच्याहत्तर टक्के अटेंडन्स कंपल्सरी असतो आणि जर तो अटेंडन्स पूर्ण नसेल तर आम्हाला परीक्षेला बसू दिलं जात नाही. तर तसं विधानसभेचं पण असं काही आमदारांसाठीचा अटेंडन्स असतो का की इतक्या काळ अटेंड करायला हवं विधानसभेतलं कामकाज?
मला वाटतं तो अटेंडन्स त्यांना मतदारसंघात द्यायला लागतो, कारण जर का तुम्ही विधानसभेत रेग्युलरली आला नाही ज्याच्यासाठी तुम्हाला पाठवलं आहे तर त्याची माहिती तर अवेलेबल असते, तर मतदार ठरवतात अशा व्यक्तीला आपण सभागृहात पाठवायचं की नाही.
अच्छा. हम्म. हो. हम्म.
हो, हे बरोबर आहे की विधानसभेच्या नियमाप्रमाणे पण की मिन मिनिमम किती दिवस अपेक्षित आहे एका आमदारांनी अटेंड करणं या संदर्भात नियम आहेत.
ओके.
आणि पूर्ण अधिवेशन अटेंड करत नसेल तर ते आपल्याला लीव्ह घ्यायला लागते, तर तसे नियम आहेत.
हम्म. ओके. ह्या विचारण्याचं कारण हे कारण आमदारांचा परफॉर्मन्स विधानसभेतला त्या मतदारसंघासाठी किती महत्त्वाचा असतो हा पण एक त्याच्या सो त्याच्यासोबत जोडून येणारा प्रश्न आहे. कारण आमदार खरं तर आपण निवडून देतो विधानसभेत, विधिमंडळात ते कायदे बनवण्यासाठी, तिथे रिप्रेझेंट करण्यासाठी ते मतदारसंघ.
बघा, शेवटी हे कायदे कोणासाठी असतात? जनतेसाठी असतात, राज्यातील जनतेसाठी असतात.
हो.
आता राज्यातील जनतेला जर एखाद्या कायद्याचा परिणाम सगळ्यांवर होणार असेल तर त्यांच्या लोकप्रतिनिधींनी त्या कायदा बनवत असताना त्यांची इच्छा किंवा त्यांचं मत मांडणं अपेक्षित असतं. तेच जर त्यांनी केलं नाही तर त्या मतदारसंघाचं मत हे प्रतिबिंबित होणारच नाही कायदा बनवत असताना.
हम्म, हम्म.
त्यामुळे कायद्याचं जेव्हा आपण इनॅक्ट करत असतो त्यावेळेला प्रत्येकाने सहभाग घेऊन आपल्या मतदारसंघाची भूमिका काय आहे हे मांडणं आवश्यक असतं.
हम्म. हम्म, हम्म. यातनं हे खूप इम्पॉर्टंट हायलाईट होतं की विधानसभेत सुद्धा पार्टिसिपेशन, तिथे चर्चांमध्ये सहभाग होणं खूप गरजेचं आहे.
फार गरजेचं आहे. मला वाटतं ते सर्वात महत्त्वाचं आहे, कारण शेवटी कायदेमंडळाचं प्रामुख्याने काम कायदे बनवणं असतं, वेगवेगळ्या विषयांवरती आपलं मत मांडणं असतं, त्याच्यातनं पॉलिसीज बनतात.
हम्म. हो.
म्हणजे आपण सुद्धा जेव्हा आमदारांकडनं ॲज अ सामान्य नागरिक अपेक्षा करतो तेव्हा आमच्या मुलांची शाळेत ॲडमिशन करून द्या, आमच्या बिल्डिंगला रंग लावा, अशा अपेक्षा नागरिक म्हणून सुद्धा आमदारांकडे केल्या जातात. पण विधानमंडळामध्ये त्यांचा काय रोल आहे?
आमदारावरती आपल्या क्षेत्राच्या विकास काम करून देणं हे पण जबाबदारी असते. म्हणजे विधिमंडळात काम करणं ही प्रामुख्याने जबाबदारी, पण त्याबरोबर सत्र जेव्हा चालू नसेल त्यावेळेला, हाऊस चालू नसेल त्यावेळेला त्यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामं करून घेणं, शासनाच्या वेगवेगळ्या योजनेमार्फत त्या मतदारसंघात विकास कामं करणं हे पण अपेक्षित असतं.
हम्म.
त्यामुळे ती पण अपेक्षा तुम्ही जी ठेवतात ती काय चुकीची नाही.
हो हो. म्हणजे दोन्हीचं खरं तर ते कॉम्बिनेशनच आहे.
Yes,
Yes, thank you so much sir, तुम्ही आज वेळ दिलात आणि विधानसभा अध्यक्षांच्या नजरेतनं विधानसभा कशी दिसते आणि आमदारांचा त्यात कसा रोल असतो हे समजून सांगायला आज मदत केली, त्यासाठी खूप खूप आभार.
thank you so much.